मुख्यमंत्री पंचायत राज योजना ही आता संपूर्ण राज्यामध्ये चालू झालेली आहे आणि या कारणाने सेवा पंधरा सप्ताह पंधरवाडा सप्ताह ही योजना लागू झाली. त्यामुळे संपूर्ण राज्यातील ग्रामपंचायतील गावातील सरपंच आणि ग्रामसेवक गावातील समस्यांच्या बैठका घेण्या चालू झालेल्या आहे. अशातच आपण अचलपूर तालुक्यातील जनुना या गावामध्ये आलेला आहे आणि नुकतेच इथे ग्रामसभा इथे आयोजित केलेली होती आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की संपूर्ण गावकरी जनुना गावातील संपूर्ण गावकरी या ग्रामसभेला उपस्थित होते आणि प्रत्येक समस्या ही गावकऱ्यांनी ग्रामपंचायतचे सरपंच आणि सचिव या सबने मांडलेली आहे. परंतु या पंचायत राज समृद्धी योजनेअंतर्गत अनेक आपण बघतो आहोत की तहसीलमध्ये अनेक सरपंच पांदन रस्ते असो किंवा अतिक्रमण केलेल्या जागेचा नियमन करणे असो या संदर्भात, तसेच स्वच्छता अभियानच्या संदर्भात सुद्धा तहसील कार्यालयात आपल्याला पाहायला जाताना पाहायला मिळत आहे. अशातच आपण या गावात जनुना या गावामध्ये आलेलो आणि पंचायत राज समृद्धी योजना या अंतर्गत आज सेवा पंधरावा सप्ताह आहे आणि या सतरा ते काही दिवसांपर्यंत ह्या सप्ताह चालू राहणार आहे आणि यासाठी यासाठीच या गावामध्ये सचिव आणि सरपंच इथे हजर झालेले होते आणि ग्रामसभा इथे आयोजित झालेली होती. या संदर्भात आपल्या ग्रामस्थ इथे जुळलेले आहेत. काय सांगाल दादा, ही सभा झाली होती?
मी भोजराज काशीराम मोरे. या गावामध्ये पंचायत राज पंधरावळी सभा आयोजित झाली आहे आणि त्या सचिव साहेबांनी आणि सरपंच साहेबांनी सांगितलं, गरजू लोकांना आम्ही नेमाकुलमध्ये जागा उपलब्ध करून देऊ आणि गावाला पूर्ण स्वच्छ करण्याची त्यांची पूर्ण जबाबदारी आहे. पांदन रस्ते करण्यासाठी ते पण सुद्धा ते बोलले आहेत. तर लवकर
आपण आपण बघतो आहोत की आपण धनगर समाजामधून राहता आणि आज जय मल्हार आणि शेळ्या मेंढ्या व्यवसाय करणारे लोक हेटी घेऊन कुठेतरी राहतात आणि कित्येक वर्षांपासून आपण ह्या शहाणू धर्माच्या बाजूला एक काळा खडक आहे, या काळ्या खडकावर अनेक तिथं धनगर बांधव तिथं वास्तव्य करतात. किती वर्ष झाले त्यांच्यावाले, म्हणजे पिढीना पिढी चालली आहे आणि अशाच त्यांच्या अनेक वेळा पिढ्या त्यांच्या ज्या मेंढ्या त्या मेंढ्या मरण पावल्या. आपणच बातमी प्रकाशित केली होती, मात्र अद्यापर्यंत त्यांना आंदोलन केले आणि मागणी केली शासनाला, त्यांना नियमाकुल करून भेटलं नाही. परंतु आता या सेवा पंधरावा सप्ताह अंतर्गत तो ठराव आपण या याच्यामध्ये घेतला आहे का?
आपण ह्या पंधरवडा याच्या अभियानमध्ये हा ठराव घेतला आहे. वारंवार आम्ही ठराव दिले. लगभग तीन पिढ्या झाल्या. त्या चार गेट जवळ आमचे काळा खडक म्हणून धनगर समाज राहतोय. तिथं लाईनची सुविधा नाहीये, रोडची सुविधा नाही आणि त्यांच्या नावाने आता अद्याप अद्यापपर्यंत काही नेमाकुलच्या फाईल वगैरे झाल्या नाही. त्यांना झोपडपट्टीची सुद्धा सुविधा मिळाली नाही.
नुकतेच आता बावनकुळे साहेबांनी सांगितलं की ज्या अतिक्रमण करत असेल ना, गायरान जमीन असो कोणी असो त्याच्यावर त्यांचा नियमाकलन करण्याचे आदेश. आता तुम्ही ग्रामसभा म्हणजे ही सर्व महत्वाची सभा आहे आणि ग्रामसभेतून आपण ठराव घ्यायला सांगितलं, हे पूर्ण होईल का?
अशी आम्हाला आशा आहे, पण वारंवार आम्ही ठराव घेतले, पण अजून अद्याप असं काही झालं नाही साहेब.
आता गाव ग्राम स्वच्छता अभियान यामध्ये राबवलं जातं, परंतु मी आता तुमच्या वाघडोहवरून जनुन्याकडे आलो आहे. अनेक ठिकाणी ढिगारे लागलेले आहेत आणि ग्राम स्वच्छता अभियान कुठेतरी धज्जिया उडत चाललेली आहे. काय सांगाल या ग्रामपंचायतच्या संदर्भात?
ग्रामपंचायत अं, संदर्भामध्ये आम्हाला स्वच्छता अं, म्हणून पुरस्कार मिळाला आहे, पण आमच्या गावामध्ये जसं पाहिजे असं स्वच्छता नाही.
विषय सांगा काय आहे? विषय आपल्या सर्व स्थानिक सामाजिक कार्यकर्ता आहे बेलसरे, काय सांगाल आपण आपण या संदर्भात आज मीटिंग ग्रामसभा आयोजित केली?
आता आम्ही सर्व गावाचे लोक इथं सर्व हे म, प- अधिकारी आले आहेत, ग्रामसेवक आणि सरपंच आणि ग्रामसभा आज ठेवलेला आहे. काल तो विषय त्यांनी ब- परवा ते विषय घेतलेले नाही. दोन विषय आपलं अ, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहे की बा प्रत्येक पूर्ण राज्यात ते ग्रामसभामध्ये झालीच पाहिजे, शंभर टक्के झालीच पाहिजे असे आदेश दे- दिलेले आहे. तर ते आम्ही गाव स्तरावर घ्या म्हटलं तर आम्ही इथं आज अ, ठेवलेला होता. तर आमचं म्हणणं एवढं आहे, आता भरपूर समस्या आहे गावात किंवा म, स्वच्छताचा विषय खूप काय चर्चा अ, काढल्या जाते, बोलल्या जाते, पण ते होत नाही. तर आज ग्रामसभेमध्ये आम्ही ठराव दिलेला आहे. तर आता ग्रामपंचायत काय त्याच्यात ऍक्शन घेते, कारवाई घेईन, कारण अ, रस्त्याच्या आजूबाजून खूप पाणी साचलेलं आहे, रस्त्यात अन खूप अ, घाण आहे. हे एक वेळा नाही, अ, पत्रकार भाऊ रुपेश फ- फरकुंडे भाऊ अ, दोन तीन वेळा इथं समस्या पाहून गेले, देऊन गेले.
तर या अगोदर तुम्हाला ग्राम स्वच्छता पुरस्कार मिळाला, तुम्ही त्या ग्राम पुरस्कार स्वच्छता अभियानच्या संपूर्ण माहिती आपल्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे, कशा प्रकारे पुरस्कार मिळाला, परंतु आजही तीच परिस्थिती आहे.
हा, आजही तीच परिस्थिती आहे. त्याच्यात याच्यात कुठेतरी काय ते हे खच्चीकरण होऊ राहिलं आहे, म्हणजे लक्ष देण्याचा खूप भाग आहे. गावकऱ्यांचं बी थोडं याच्यात हे पाहिजे, सहभाग पाहिजे. नुसतं बोलून चालत नाही. गावकरी नुसतं झाले नाही, ग- स्वच्छता झाली नाही, त्याच्यासाठी ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपल्याला हे करावं लागेल, बोलावं लागेल, सांगावं लागेल, तेव्हाच हे शक्य आहे हे काम, स्वच्छताविषयी बोलले तर. आणि बाकीचे हे पंधरवाडा अभियान, पंचायत राज अभियान जे चालू आहे हे शंभर टक्के घ्या म्हटले. हे कमिशनर साहेबांचा आदेशानुसार प्रत्येक अ, ग्रामपंचायतमध्ये अ, आदेश दिलेले आहे. त्याच्यात नियमक अतिक्रमण नियमकुल करणे आणि पांधन रस्ते काढणे आणि ज्यांना घरकुल नाही, आपल्या जागा नाही, अशा लोकांना जर अ, गावामध्ये जागा नसल तर सरकारची जी जमीन आहे, अ, गायरान जमीन, शासकीय जमीन, सरकारी जमीन, ते जागा स्वतः मुख्यमंत्री, एस डी ओ साहेब, तहसीलदार आम्हाला सांगितलेलं आहे की ते जागा त्या गरजू गरीब अ, गरजू अ, लोकांना आम्ही ते जागा त्यांची नावे करून देऊ आणि त्यांना घरकुल तिथं आम्ही बांधून देऊ, असं त्यांनी अ, आम्हाला अ, हे आश्वासन दिले.
काळ्या खडका संदर्भात काय सांगाल आपण?
काळ्या खड काळ्या खडकाची जी समस्या आहे ती समस्या इकडं गावाच्या मागं पण मेंढपाळ आहेत काही, त्या मेंढपाळाची पण तीच समस्या आहे. लाईट नाही, रस्ता नाही, पाण्याची सोय नाही आणि काळ्या काळ्या खडकात पण तीच सुविधा आहे, म्हणजे उपलब्ध नाही आहे लाईन, रस्ता.
ग्रामपंचायत अंतर्गत किती गायरान जमीन आहे इथं?
इथं ग्रामपंचायत मध्ये तरी तीस ते पस्तीस एकर असं जमीन काय आहे. तर ग्रामपंचायतने आता तहसीलदाराने पत्र काढलेलं आहे आणि ग्रामसेवकने वाचून दाखवलं आहे सगळ्यांसमोर, त्याचं काही हे नाही आहे. तर त्याच्यानुसार ते कारवाई होणे सगळं काही असं सगळ्यांचं बोलणं आहे. आणि आमचं इथं जे धनगर समाज आहे काळा खडकमध्ये, त्यांचं म्हणणं असं आहे की बा दोन किती पिढ्या दोन तीन पिढ्या गेले तिथं अजून त्यांची जागा स्थायी झालेली नाही. खूप पाठपुरावा केला, आमदार पशी गेले, सगळ्या ठिकाणी अर्ज पाठवले, पण त्यांचं म्हणणं असं आमचा विषय कुठपर्यंत पोहोचला ते कोणी सांगायला तयार नाही. पण ग्रामपंचायतला बी विचारलं तर ग्रामपंचायत म्हणतो की आम्ही पाठवला, पण पुढं काय कुठं कोणाला विचारावं काय समजून नाही राहिलं.
आता गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेल्या किंवा नियमाकुल करणे ही आता या सभेचं आयोजन होता आणि संपूर्ण शासनाचे आदेश आहे. आता तुमच्या कित्येक वर्षांपासून पिढीना पिढी आपण तिथं जे धनगर बांधव तिथं राहून राहिले आणि ती जागा आता नियमाकुल होईल.
आता ते नियमाकुल करण्यासाठी तर प्रयत्न चालू आहे त्यांचा. ग्रामपंचायतला हा ग्रामपंचायतचा ठराव घेतला आहे, याच्या अगोदर पण घेतला आहे, आजही आता घेतलेला आहे.
ठराव घेतला ग्रामपंचायतीने,
हापशी झाली आहे.
पण तिथं काय.
त्या ठिकाणी काही व्यवस्था आहे का पाण्याची, पिण्याची? काही
नाही, काहीच नाही. हापशी मारेल आहे.
हापशी दिलेली आहे, कोणा दिली आहे?
हो, हापशी ग्रामपंचायतनं.
ग्राम. कित्येक वर्षापासून राज्य शासनाने पांदन रस्त्याला सुरुवात केलेली होती, मात्र आजही पांदन रस्ते जैसे ते तसे अवस्थेत आहेत. आपण आता जनुना गावातीलच आपण आढावा घेत आहे आणि आपण जनुना गावातील जो शेतकऱ्यांच्या साठी जाणारा जो मुख्य रस्ता आहे तो मुख्य रस्त्याची अवस्था आपण सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवत आहे. आणि आता सेवा पंधरवाडा सेवा सप्ताह अंतर्गत आता पांदन रस्ते आणि अतिक्रमण केलेल्या नियम जागेवर नियमाकुल करणे हे आदेश निघालेले आहे. त्यासाठी ग्रामसभेचे आयोजन केलेलं आहे. मात्र अद्यापपर्यंत जो जनुन्यावरून जो पांदन रस्ता आहे तो शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जातो, त्या शेताची त्या पांदन रस्त्याची अवस्था आपण आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून अनेक समस्या गावातील आपण दाखवणार आहे.
पाहून घ्या ना. हा.
सभा जी होती.
नमस्कार, मी ग्रामपंचायत वाघडोह येथील पंचायत अधिकारी आहे. माझ्याकडे या गाव वाघडोह अंतर्गत डोलार, जनुना, बोंडवागोली, वाघडोह इत्यादी गावाचा समावेश आहे. आज आम्ही मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत अभियान यशस्वी राबविण्याकरिता तसेच पंधरवडा सेवा पंधरवडा सेवा अभियान राबवण्याकरिता या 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 जनुना येथे सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या सभेमध्ये अतिशय महत्त्वाचे विषय म्हणजे जे पानंद रस्त्याचा विषय आहे. पानंद रस्ते शेतकऱ्यांनी जे पानंद रस्त्याची ज्या अडचणी आहेत ते पानंद रस्त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी ते सदर रस्त्याची सगळी यादी तयार करून तहसीलदार साहेबांना त्या यादीला मान्यता देण्याकडे आजच्या सभेच्या ठरावानुसार आम्ही पाठवणार आहे. त्यानंतर अ, अतिक्रमण नियमाकुल करणे, ज्या लोकांना एका घरात दोन तीन कुटुंब राहतात परंतु परंतु त्यांना दोन हजार अकरा पूर्वी त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते त्यांच्या नावावर नाही, अशा प्रकारची मोहीम आपली मोहीम अशा प्रकारचा ठराव करून आपण तो अ, त्याच्या मान्यतेसाठी तहसीलदार साहेब यांना पाठवणार आहोत. तसेच आता सतरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे महाराष्ट्र शासनाने चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारे प्रत्येक गावात राबवित आहे. आणि हे राबवत असताना फक्त ग्रामपंचायत राबवून फायदा नाही, तर ह्या गावातील जेवढे सगळे छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत जे नागरिक आहे यांचा उत्स्फूर्तच प्रतिसाद असल्याशिवाय आपण हे अभियान चांगल्या प्रकारे राबवू शकत नाही. त्यानिमित्तानं आम्ही प्रत्येक गावात अशी मीटिंग आयोजित करणार आहोत. त्याचा पहिला दिवस आम्ही हा आज जनुन्यामध्ये घेतलेला आहे आणि जनुन्यामध्ये आम्ही अशी शिवारफेरी करून जे रस्त्यावर खते आहे, लोकांचे नालीच्या विषयी समस्या आहेत, त्यानंतर रस्त्याच्या समस्या आहे, ज्या लोकांच्या समस्या, घराच्या समस्या, अशा समस्या आम्ही आज जाणून घेतलेल्या आहे. त्यानंतर लोकांच्या काय अडचणी आहेत त्या अडचणी सुद्धा आम्ही आजच्या सभेत घेतलेल्या आहे. त्या अडचणीचा एक ठराव करून त्यानुसार आम्ही ही सर्व कारवाई करणार आहोत.
साहेब, आपण किती आपण बघतो आहोत की आपल्या शहानूरच्या पलीकडे एक काळा खडक म्हणून ती जागा आहे आणि त्यावर जवळपास धनगर बांधवांनी सत्तर ऐंशी वर्षापासून तिथं वास्तव्य करत आहे, परंतु ते त्यांना हापशी सुद्धा मिळालेली आहे ग्रामपंचायतर्फे, परंतु ती जागा नियमाकुल झाली नाही आणि आज त्यांनी अनेक दिवसापासून मागणी केली आहे की ही जागा आम्हाला, आणि या संदर्भात आपण ठराव घेतलाय का ग्रामपंचायत?
या संदर्भात आम्ही ठराव सुद्धा घेतलेला आहे. त्यांना एन ओ सी पण दिलेली आहे. तिथं त्यांनी ते मीटरसाठी मीटरसाठी काही डिमांड पण पैसे पण भरलेले आहे. आता मीटर घेणं हे एम एस सी बीचा विषय असल्यामुळे त्यांनी एम एस सी बीला सुद्धा त्यांनी लवकरात लवकर कनेक्शन देण्यात यावं अशी मी सुद्धा एम एस सी बीला एक विनंती करतो. त्यानंतर त्यांचा जो जो गाव घोषित करायचा विषय आहे, महसूल गाव घोषित करायचा, हे सुद्धा तहसीलदारामार्फत आमदार महोदयाकडे सुद्धा हे नागरिक गेलेले होते. सध्या तो प्रोसेस प्रोसेसमध्ये विषय आहे, तो पण सुद्धा होणार आहे.
बरं, गावाच्या पलीकडे सुद्धा एक जनुनामध्ये एक काळा खडक म्हणून छोटासा तिथे वास्तव्य केलेला लोकांना आणि कित्येक दिवसापासून ते राहतात, ते सुद्धा नियमाकुल करणार आहे का?
नाही, आता ते जागा जर आपल्या जे त्याच्या जागेची तपासणी करून त्यानुसार आम्ही जे ग्रामपंचायत ठराव करून त्यानुसार कारवाई करू.
गायरांमध्ये जाईल आज पंचायत राज समृद्ध योजनेच्या अंतर्गत आज ग्रामसभेचे आयोजन केलेलं होतं आणि आज यावर स्वच्छता अभियान सुद्धा इथं राबवल्या जाण्यासाठी हे ग्रामपंचायत पदाधिकारी आणि गावकरी आपण प्रत्येक ठिकाणचा आढावा सहारा समाजाच्या माध्यमातून घेतलेला आहे. मागील आपण काही महिन्यापूर्वी सहारा समाजाने जनुना येथील आपण बातमी प्रकाशित केलेली होती आणि आजही तीच अवस्था आहे की गावखेड्याच्या मुख्य रस्त्यावर जिथे शाळा आहे, जिथे विद्यार्थी आहे, जिथे मंदिर, त्याच ठिकाणी आज शेणाचे ढिगारे आपल्याला पाहायला मिळतो. आणि आज पावसाळ्यामध्ये दूषित पाणी पुरवठ्यामुळे किंवा स्वच्छता नसल्या कारणाने सात रोगांचा जो आजार रुग्णांना होत आहे आणि डेंग्यू सारखे आजार आपल्या आरोग्य केंद्राअंतर्गत फैलत आहे, ते हेच कारण आहे की ग्रामपंचायतच्या दुर्लक्षपणामुळे असे आजार होत आहे. परंतु स्वच्छता अभियानकडे गावकऱ्यांनी लक्ष द्यावा आणि तसेच ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष देऊन स्वच्छता शिव संदर्भात यांनी संपूर्ण हे करून त्याच्यावर उपाययोजना करण्याची मागणी सुद्धा यावेळेस केलेली आहे. आणि आज ग्रामसभेचे आयोजन पंचायत राज समृद्धी योजना अंतर्गत पार पडल्या जनुना येथे आणि संपूर्ण गावकऱ्यांची आपण आढावा सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवत आहे. सहारा समाजाच्या दिल्ली भरायला रुपेश्वर कुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.